नमस्कार, मी हेमंत हरिश्चंद्र जाधव.
नमस्कार, मी संगीता हेमंत जाधव.
हेमंत हरिश्चंद्र जाधव, राजगृह ए विंग, आठशे एक, आठवा मजला, नवी शिर्डी माता, यशोधरा नगर, एस आर ए घर निर्माण संस्था मर्यादित, खार पश्चिम, मुंबई बावन्न. आम्ही पहिल्यांदा झोपडपट्टीमध्ये राहत होतो. एस आर ए स्कीम आल्यानंतर आम्हाला चांगली घरं मिळाली, आम्ही आनंदी आहोत. आणि आम्ही पहिल्यांदा झोपडपट्टीमध्ये राहत होतो तर आमच्या घरामध्ये पाणी यायचं, पावसाचं पाणी यायचं, तो खूप त्रास व्हायचा. एस आर ए स्कीम आली, त्याच्यानंतर आम्हाला एस आर ए स्कीम आल्यानंतर जी घरं मिळाली चांगली, त्याच्यामध्ये आम्ही आनंदी आहोत, सुखी आहोत. आणि आज गुढीपाडव्याच्या दिवशी आम्हाला ही चांगली घरं मिळाली, त्याबद्दल आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी आपले सगळ्यांचे आभार मानतो, एस आर एचे आभार मानतो. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.